अवघे काही तास शिल्लक आहेत आणि इथलं जिल्हा प्रशासन जे आहे ते सज्ज झालेलं पाहायला मिळतं. तब्बल चौदा लाख चौपन्न हजार पाचशे चोवीस मतदार हे आपला मतदानाचा हक्क जे आहे ते बजावणार आहेत आणि यासाठी एक हजार नऊशे बेचाळीस केंद्र या ठिकाणी तैनात असणार आहेत. विशेष म्हणजे आठ हजार पाचशे कर्मचारी या संपूर्ण प्रक्रियेमध्ये सहभागी असणार आहेत. याच केंद्रांवरना इथं कर्मचाऱ्यांच्या हातात मशीन दिल्या जातील आणि या मशीनच्या मार्फत हे कर्मचारी विविध गावांमध्ये जाऊन मतदानाची प्रक्रिया जी आहे ती पार पाडणार आहे.
वीस कॅन्डिडेटला मतदान होणार आहे नोटाला धरून.
राज्यातलं तिसऱ्या टप्प्यातील मतदान तेवीस तारखेला पार पडत आहे आणि या तिसऱ्या टप्प्यामध्ये अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातील देखील मतदान प्रक्रिया पार पडणार आहे आणि यासाठी निवडणूक विभागाकडून सर्व तयारी कर, पूर्ण करण्यात आलेली आहे.
त्यामुळे आपल्या प्रत्येक केंद्रासाठी दोन बॅलेट युनिट असणार आहेत, एक कंट्रोल युनिट असणार आहे, एक व्हीव्हीपॅट असणार आहे. त्यासोबत आपल्या केंद्रासाठी म्हणून आपल्याला एक साहित्याची पांढरी गोणी दिली जाईल आणि त्यासोबत आपल्याला जो वोटिंगचा जो कंपार्टमेंट असतो तो दिला जाणार आहे.
दोन हजार एकोणीस मतदान केंद्र आहेत अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघामध्ये आणि या दोन हजार एकोणीस मतदारसंघामध्ये जवळपास आठ हजार नऊशे बत्तीस कर्मचारी का निवडणूक प्रक्रियेमध्ये सहभागी झालेले आहेत.
म्हणजे टोटल आपल्याला वस्तू ज्या दिल्या जाणार आहेत त्यात दोन बॅलेट युनिट, एक कंट्रोल युनिट, एक व्हीव्हीपॅट, त्याच्यानंतर आपल्या मतदान केंद्राचं नंबर टाकलेली साहित्याची गोणी आणि त्यासोबत एक कंपार्टमेंट, वोटिंग कंपार्टमेंट, त्याच्यासोबत सेलोटेप असेल चिटकवायला, इतकंच.
त्यासोबतच एकशे अठ्ठ्याण्णव क्षेत्रीय कर्मचारी या निवडणुकीकडे विशेष लक्ष ठेवणार आहेत. निवडणूक विभागाकडून सर्व प्रक्रिया पार पाडण्यात आलेली आहे.
राज्यात तिसऱ्या टप्प्यात होणाऱ्या लोकसभा निवडणुकीच्या मतदानासाठी प्रत्येक मतदारसंघात जय्यत तयारी सुरू आहे. कर्मचारी जे आहेत मतदान केंद्रावर जे तैनात असणार आहेत त्यांचा प्रशिक्षणाचा कार्यक्रम आदल्या दिवशी या ठिकाणी सुरू दिसतोय. उद्या मतदान होणार आहे आणि त्यामुळे या कर्मचाऱ्यांना व्हीव्हीपॅट मशीन, ईव्हीएम मशीन कशा पद्धतीने जोडायच्या, कशा पद्धतीने त्याचं डेमॉन्स्ट्रेशन करायचं याचं सगळं प्रशिक्षण या ठिकाणी दिलेलं आहे, सूचना दिल्या जात आहेत आणि हजारो कर्मचारी या ठिकाणी आपण बघतोय. सातारा लोकसभा मतदारसंघासाठी ही सगळी तयारी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. सातारा लोकसभा मतदारसंघात एकूण दोन हजार दोनशे बहात्तर मतदान केंद्र आहेत. जवळपास अठराशे अठरा लाखाच्या वर मतदार या ठिकाणी आहेत आणि हे मतदार उद्या आपल्या मतदानाचा हक्क बजावणार आहेत. त्याच्यासाठीच ही सर्व तयारी जी आहे ती तयारी या ठिकाणी दिसते.
मतदानाची प्रक्रिया उद्या पार पाडली जाणार आहे. आपण पाहतो की कोल्हापूर लोकसभा मतदारसंघात मोठी चुरस पाहायला मिळते. कोल्हापूर लोकसभा मतदारसंघात दुरंगी लढत होते आणि त्या सगळ्या पार्श्वभूमीवर आपण पाहू शकतो की या सगळ्या ईव्हीएम मशीन असतील, व्हीव्हीपॅट मशीन असेल, हे सर्व मशीन्स आता मतदान केंद्रावर असणाऱ्या कर्मचाऱ्यांच्याकडे हस्तांतरित करण्यात आलेले आहेत. पहिल्यांदाच आपण पाहतो की मतदान केंद्र जिथं आहे त्यापैकी जवळपास दहा टक्के मतदान केंद्रावर सीसीटीव्ही बसवलेले आहेत आणि सीसीटीव्ही डायरेक्ट निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना ॲक्सेस असणार आहेत. म्हणजे कोणत्याही पद्धतीचा अनुचित प्रकार घडला की तात्काळ त्याचं निवारण करण्यासाठी अशा पद्धतीची यंत्रणा बनवलेली आहे.
औरंगाबादमध्ये मतदानाची तयारी आता अंतिम टप्प्यात आलेली आहे. या ठिकाणी आता जे अधिकारी मतदान केंद्रावर जाणार आहे त्यांना ईव्हीएम मशीनचं वाटप सुरू आहे. सुरुवातीला त्यांना या मशीन्स कशा हाताळायचा याचं पुन्हा एकदा ट्रेनिंग देण्यात आलेलं आहे. त्यामुळे कुठलीही चूक होऊ नये याची दक्षता निवडणूक विभागाकडून घेण्यात येते. त्यानंतर या ज्या मशीन्स इथून अधिकाऱ्यांना वाटप करण्यात येणार आहे आणि इथून वाहनाच्या साहाय्यानं त्या मतदान केंद्रावर नेण्यात येणार आहे. जी वाहनं या मशीन्स मतदान केंद्रावर घेऊन जाणार आहेत त्यांना सुद्धा जी पी एस प्रणालीनं जोडण्यात आलं आहे. त्यामुळे वाहन कुठल्या रस्त्यानं प्रवास करणार हे सुद्धा निवडणूक अधिकाऱ्यांना कळू शकेल. शहरी आणि ग्रामीण भागात विखुरलेला हा मतदारसंघ आहे. त्यामुळे शहरात जवळपास एक कमिशनर ऑफ पोलीस, तीन डी सी पी, सहा ए सी पी, पस्तीस पोलीस निरीक्षक आणि जवळपास चार हजार पोलिसांचा फौजफाटा शहरात तैनात करण्यात आला आहे.